तुमचं काम आहे ना इथं हजर राहणं. ग्रामसेवकनं काय सांगलं की तीनच्या नंतर
लपजा नका बरं कोणी थोडंसं मागे जा.
ग्रामपंचायतमध्ये आलेलो आहे आम्ही, न सांगता आलेलो नाही आहे. अर्ज दिलेला आहे सर्व पदाधिकाऱ्यांना, सरपंचांना. पण आता आले, काल आम्हाला मेसेजही मिळाला की ती आम्ही सकाळी येणार होतो, पण नंतर मेसेज मिळाला की तीनच्या नंतर या सर्व तिथं हजर राहतील. पण तीन वाजता आल्या आल्यावरही इथं एकही हजर नाही. सरपंचाकडे फोन केला त्यांच्याच कर्मचाऱ्यांनी, तेव्हा त्यांनी सांगितलं की गावाला गेलेले आहे.
दुसरे पदाधिकारी सुद्धा दुसरे सुद्धा नाही आहे.
मग त्यांचं त्यांचं काम नाही आहे ना की अर्ज मिळाल्याच्या नंतर गावाला जाणं किंवा इथं उपस्थित एखाद्या कर्मचाऱ्याच्या हाती आम्हाला काहीतरी मेसेज किंवा निरोप द्यायला पाहिजे होता की येऊ नका. आज या बाया अडीचशे रुपये रोजानं काम सोडून ते इथं आलेले आहेत. रोज रोज रिकाम्या आहेत का त्या?
जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत असे काहीतरी प्रकार इथे घडतील आणि हे प्रकार घडले तर याला आम्ही जबाबदार राहणार नाही, याला सगळे जबाबदार ग्रामपंचायत राहील.
ते येऊन सण आम्ही सर्वजण मोर्चा घेऊन आलेलो आहे गटारीसाठी, पण इथे एकही अधिकारी वर्ग उपस्थित नाही. सकाळी त्यांनी सांगितलं तीनच्या पुढे या, व अजून कोणीही इथे आलेलं नाही.
आता वरून निधीचं मग काम आहे मोठं, असं काही दहा लाखाचं नाही, दहा लाखाचं काम असणार तर आपण उद्या बी लावू ते. ते आहे कमीत कमी चाळीस पन्नास लाखाचं काम आणि एवढा आपला ग- ग्रामपंचायतचा निधी नाही आहे. मग कोणाचा तरी अं, सरकारी याच्यातून निधी मंजूर होईल. हे सर्व ठराव करणे चालू आहे. वरे पाठ वरे वरे पाठवले, आता आमदाराच्या पी एस सी समोर बोलले, तो सांगतो की परवा आला की सांगतो.
आता मला सांगा, इथे पदाधिकारी कुठे, सरपंच कुठे?
ते मिटिंग चालू आहे ना ब- अरे ऐनपूरले.
मग आम्ही कधी यायचं? हे तर कसं झाले नाही, इथे एकही पदाधिकारी नाही.
काही यायची काय गरज आहे? रावतो गेलाय ना आपलं.
तुमचं पद सांगा, तुमचं पद सांगा, पदाधिकारी कुठे आहे?
अरे मीटिंग आहे, ऐनपूरले मीटिंग आहे ना.
मेंबरही नाही.
व्हिडिओ कॉल कर, सर्वे आहेत का नाही?
माझं असं मत आहे, तुम्ही इथं एक जण करा बंद व्हिडिओ कॉल करा. पदाधिकारी कुठे आहे? हे बा, आम्हाला इथे एकही अधिकारी किंवा पदाधिकारी नाही, सरपंच सुद्धा नाही, मेंबर सुद्धा नाही. तुम्ही नाही आहे ते ठीक आहे. तुमचं माय बोलणं फक्त पंधरा मिनिटापूर्वी झालं की मी रावेरला चालला. तुम्ही त्याच्या अगोदर मला सांगितलं की आम्ही रावेरला जातो आहे, सांगितलं नाही काही.
नाही ना, काल सांगितलं होतं तीनच्या नंतर राहणार आहे.
मी फोन केला म्हणून, माझा मी फोन केला ना तर तुम्ही काय केलं असता? इथला सरपंच किंवा आमचे मेंबर लोक गेले कुठे? मग काय सांगू?
पुढे घे भाऊ, पुढे भाऊ, पुढे घे, पुढे घे. थांब जा, थांब जा.
काल सांगितलं ना की तीनच्या नंतर या, विषय संपला.
मग उद्या झालं ना. तुम्हाला मी काल काय बोलली? हे बा, तुम्ही पंधरा पूर्व मिनिटापूर्वी जर उत्तर देत असाल तर आम्ही कसं काय करतील? तुम्ही मला उत्तर पंधरा मिनिटापूर्वी दिले, मला इथे मेंबर लोकही नाही आहे.
जा घरून रोज देऊन ये बायाचा म्हणा आजच्या.
तुमचं समजलं, मेंबर लोक कुठे गेले, सरपंच कुठे गेला? दहा ते पाचचा टायमिंग आहे, सकाळी आठला यायला लागली. पण आमचा मेंबर म्हणतो, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, आमचा मेंबर मला म्हणतो की आठ वाजता तुमच्याकरता आम्ही तिथे येणार नाही, मग तुमच्यासाठी आम्ही तीन वाजता आलो तिथे. आम्हाला अर्धे नियम माहिती ना, आम्ही काय करायचं?
अरे मी आहे ना, मला फोन लावतो ना जाता.
येऊ ना उद्या, पण मग मला सांगा ना, तो तिथे एक बी हजार नाही ना, तुम्ही तर नाहीच, मग बाकीचे कुठे गेले? तुमचा विषय सोडला आम्ही.
अरे बेटा कुठे फेकी?
कुठे आहे मग सरपंचांचे?
मग त्यांना विचारते, मग तुम्हाला तेवढंच सांगते मी की तुम्ही मध्ये काय जास्त बोलू नका माझा.
निवडणूक
एकाला उत्तर दिलं तीसले होत आहे, मागची बावीस आली तरी खंदातून
जे ह्याच्या जे ह्याच्या
अरे जे अपूर्ण आहे ते तर पूर्ण झालंच नाही तुमच्या ना.
आम्ही उभं केला.
जे जे ह्याच्याकडे
लोकांच्या घरात किडे पडले, बाथरूमच्या पाईपातून किडे घरात जात आहे.
जे ह्याच्याकडून ठराव ते ठराव आम्ही ते जे लागत होते त्याला कागद सगळे दिले, बरोबर. सगळे कागद प्रांताकडून लागत होते, आम्ही एका फोनवर दिले, तुम्ही आले तर सगळे आम्ही दिले, बरोबर. त्याच्यानंतर ग्रामपंचायतकडून आमचे प्रयत्न चालू आहे.
नाही मग प्रयत्न चालू आहे तर किती वर्षापर्यंत प्रयत्न चालू आहे?
मग आता प्रयत्नाविषयी काय झाला ऐका तर खरी, दोन मिनिटं ऐकून घ्या ना.
आम्ही कधीपर्यंत ऐकायचा प्रयत्न चालू आहे?
आता आमच्या घनकचरा व्यवस्थापनाची योजनेमध्ये अठ्ठावीस लाख रुपये अटकले. मी का बाळूकाकाला काय बोलला मागे मी गावाला
आज
मग
बोलला ना मी.
आज प्रत्येकाला आम्ही कितीदा फोन लावले, आला का कोणी पाहायला तिथं?
ते इथे नाही आहे ना, इथे आम्हाला ग्रामपंचायत बाळूकाका इथे काही रोलच नाही आहे, बाळूमामाचा इथे रोलच नाही आहे.
आलं का? तुला तुम्हाला बी फोन लावले ना मध्यंतरी, सर्वांना बोलवलं ना तिथं, आलं का कोणी?
आता काकू आव ना, मी मागे आल, मी आलता तुमच्याकडे एकदा, बरोबर.
एकदा यायचं मध्ये ना मत घ्यायसाठी हे सगळे सगळे लोक कितला जाता
नंतर ते उत्तर बंद केले. आमच्या घरात एवढे एवढे मोठे मोठे किडे घरात जात आहे. मग आता घरी
मत घ्यायला का मतदान लेवाले
वास्तविक नाही,
रोजीचे आजारी पडताय आम्ही.
घेत नाही इथे आम्ही.
वास्तविक तुम्हाला उत्तर द्यायचं काम सरपंच आणि उपसरपंचच आहे.
मग तू तुम्ही देऊ नका ना.
मग मी तुमचा सदस्य म्हणून मी आधी तुम्हाला बिन सांगता आला, मग मग आले तुमच्या घरी आला ना मी एकदा.
सदस्य आहे तर तुम्हालाही तिकडे बोलवलं, तुम्ही आले का? आले का? नाही, एकदा आले.
ते त्याला काय महत्व रे भाऊ?
ज्या दिवशी मी ते मोकळं करायला बोलवलं आम्ही.
नाही आणि दहा ते पाच हजार तरी ग्रामसेवक सगळे जे लोक आहेत दोन तीन तरी हजार हजार जण कागदपत्र गेले की हा कागद घेऊ नका हे आमका भरा, तो कागद घेऊ नका ना धमका भरा.
हा विनोद भाऊ, एकदा ते मोकळी करा, रस्त्यात पाणी जाईल, नाही तर पूर्ण पॅक करा. आमचे पाईप जसे होते तसे राहू द्या.
एकच पर्याय नाही तर मग पुढचा पर्याय आम्हाला तो घ्यायचा आहे.
काहीतरी पर्याय लावा का हो, काहीतरी लावायला पाहिजे.
नाही नाही, यांना बी बोलवलं तर येता नाहीये.
नाही, तो विषय झाला का तुम्हाला सांगतो मी.
हा ना, पिशर लावा ना, पण
आपला घनकचरा
का हो मामा,
जर जर करायचीच नव्हती तर अपूर्ण का बरं
ते तर
लाईन लाईन जर म्हणतात ना हे लोक तरी बी बरं पाच वर्ष करावं हे बदलून जातील.
का केलं यांनी?
घनकचरा व्यवस्थापना.
हो ते.